नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लूक कसे तयार करायचे हे पाहणार आहे. तर पहा, या बाजूला मी हुक लावून घेतलेले आहेत. हा प्रिन्सेस ब्लाऊज आहे आणि पुढचा गळा 7 इंच आहे. पहा, पुढचा गळासुद्धा डीप आणि ब्रॉड आहे, एकदम पसरट असा आहे. इथली पट्टी जी आहे ती 2 इंचाची पट्टी आहे आणि पाठीमागून असा 12 इंचाचा डीप आणि ब्रॉड गळा आहे. पहा, या पद्धतीने कॉर्ड पायपिंग मी केलेली आहे. पहा, अशा पद्धतीने कॉर्ड पायपिंग मी करून घेतलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये लूक कसे करायचे हे पाहूया. तर पहा, इथे ही जी वरती पट्टी असते, आपण पहा ही हुकाची पट्टी आतमध्ये फोल्ड केलेली असते आणि लूक पट्टी जी आहे ती अशी आतून वरती फोल्ड केलेली असते. तर याचे आपल्याला समसमान 5 भाग तयार करायचे आहेत. आता इथे पहा, ही 7 इंचाची पट्टी आहे म्हणून आपले 5 भाग तयार होणार. परंतु जर तुमचे जास्त लूक असते, जास्त मोठी पट्टी असेल तर तुम्हाला इथे 7 किंवा 6 हुक इथं करावे लागतात. तर ही छोटी पट्टी आहे म्हणून इथे आपले 5च तयार होणार आहेत. तर समसमान भाग करण्यासाठी पहा आधी काय करायचं आहे, ही जी पट्टी आहे याचा सेंटर करायचा आहे. पहा, या पद्धतीने सेंटर केल्यानंतर इथे एक मार्किंग करून घ्यायचं आणि इथे एक मार्किंग करून घ्यायचं. तर हे 2 आपल्याला मिळाले मेजरमेंट आणि इथं सेंटरला एक सेंटर केलेलं आहे, इथे सेंटरला एक. तर किती मिळाले पहा, 1, 2 आणि 3. आता या दोन्हीचा सेंटर करायचा आणि परत या दोन्हीचा असा सेंटर करायचा. समसमान आपल्याला इथे पहा 5 लुक तयार करण्यासाठी भाग तयार झाले. तर पहा, सुरुवातीला आपल्याला इथे 4 पदरी धागा घ्यायचा आहे, 2 पदरी धागा घ्यायचा नाही. तर इथून आतून ब्लाऊजच्या आतून आपल्याला ही जी सुई आहे ती अशी वरती काढायची. पहा एकदा, परत इथे असं अजून एकदा या पद्धतीने एवढा गॅप राहायला पाहिजे पहा धाग्यामध्ये, आणि जास्त लूजही नाही आणि जास्त टाईटही नाही. या पद्धतीने इथे हे गॅप ठेवायचा आहे. पहा, अजून एकदा आपण इथूनच अशी सुई बाहेर काढून घेऊ. पहा या पद्धतीने. तर 4 पदरी धागा आहे तर डबल धागा इथे असं आपल्याला करून घ्यायचा आहे. पहा, घेतल्यानंतर अजून एकदा अशी सुई अशी बाहेर काढायची. काढल्यानंतर पहा हा धागा जो आहे तो इकडच्या साईडला असा फिरवून घ्यायचा आणि सुई जी आहे इथे आपण हे धागे ठेवलेले आहेत याच्यामधून अशी सुई काढून पहा एकदम टाईट अशी इथं गाठ बसते.
इथे सुद्धा याच पद्धतीने करायचं आहे. पहा अशा पद्धतीने एकदा फिरवून पाहायचं आपला धागा अडकतोय का हे. पहा अशी सुई फिरली पाहिजे म्हणजे आपला धागा किंवा कपडा अडकलेला नाही. आणि असा हा धागा ओढून घ्यायचा, परत असा फिरवून परत असं सुईने पाहायचं आणि असं ओढून घ्यायचं. पहा जवळजवळ असं लूक तयार करायचे, असे गाठी मारत जायचे. पहा या पद्धतीने अगदी पटपट असं लूक तयार करून होतं. पहा पहा पूर्ण शेवटपर्यंत हे आपल्याला या पद्धतीने लूक जे आहे ते तयार करायचं आहे. असं सारखा धागा ओढून घ्यायचा आणि एकदम जवळ असं पहा हा धागा ओढून जवळजवळ एकदम अशी गाठ बसली पाहिजे या पद्धतीने हे ओढायचा आहे धागा. इथे या पद्धतीने आता ही सुई पहा पूर्ण आपलं हे एंडिंगपर्यंत गेलेलं आहे. आता सुई जी आहे ती अशी खाली घालायची ब्लाऊजच्या उलट्या बाजूला आणि असं ओढून घ्यायचं. पहा एकदम हे पॅक झालेलं आहे. मग असं उलट्या बाजूला आपल्याला एक 2 ते 3 टाके द्यायचे आणि हे पक्क करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे लूक जे आहे ते लवकर तुटलं नाही पाहिजे. नाहीतर पहा एकच टाका देऊन तुम्ही जर तिथं धागा तोडलात तर लूक जे आहे ते लवकर तुटतं. तर पहा अशा पद्धतीने मी 4 गाठी दिल्या आणि मग इथून असा हा धागा पहा या पद्धतीने तोडून काढायचा. इथे पहा हे लूक जे आहे ते या पद्धतीने आपलं तयार झालेलं आहे. याच पद्धतीने हे सर्व लूक मी तयार करून घेणार आहे. अजून एक लूक मी तुम्हाला दाखवते या पद्धतीने कसं तयार करायचं ते. तर इथे धाग्याला अशी गाठ मारून घ्यायची. एक गाठ मारून झाल्यानंतर इथे मार्किंग केलं, इथे पहा अशी सुई मगाशी जसं सांगितलं त्या पद्धतीने इथे 2 वेळा सुई अशी आत बाहेर करायची आहे. पहा या पद्धतीने इथे मी हे धागा असा ओढून काढला. आता हे जे 2 धागे आहेत 2 वेळा आपण हे केलेले त्यातून असं हा धागा असा ओढून काढायचा. पहा अगदी पटपट होतं हे काम, खूप वेळ लागत नाही. ज्यांना सवय आहे पहा लुक करण्याची त्यांना खूप वेळ नाही लागत.
फक्त कापड अडकलं नाही पाहिजे यामध्ये. अशा पद्धतीनेच आपल्याला इथं हे टाके देऊन घ्यायचे आणि अगदी असं जवळजवळ आलं पाहिजे. जर लांब वाटत असेल तर असं थोडंसं नकाने पहा असं ओढून घ्या, म्हणजे ते लांब लांब नाही दिसणार आणि खूप सुंदर असं लुक तयार होतं. पहा एकदम घट्ट असं लुक तयार होतं. आणि ही सुई अशी खाली घालून मगाशी जसं आपण टाके दिले 3-4 एकदम पक्के केले त्या पद्धतीने इथं असं पक्कं करून घ्यायचं आहे. हे इथे पहा 2 टाके झाले, हे 3 गाठी आणि ही 4. या पद्धतीनं 4 गाठी मी मारून घेऊन हा धागा तोडला. पहा किती सुंदर असे हे दोन्हीही लुक तयार झालेत, कुठंही फिनिशिंग वगैरे बिघडलेले नाही, एकदम परफेक्ट असे हे आपले लुक तयार झालेले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा लुक तयार करा. आता हे जे बाकीचे राहिलेले आहेत ते तयार करून घेऊया आपण. अशा पद्धतीने इथे पहा 1 2 3 4 आणि 5 हे लुक तयार झालेले आहेत. आणि इथं एक मी एक्स्ट्रा असं बनवलेलं आहे, जेणेकरून जर कंबर आपली लूज झाली तर पहा इथे हे लुक बनवून ठेवायचं, म्हणजे आपल्याला ते उपयोगी येतं एक्स्ट्रा लुक असलं की. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा लुक तयार करा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.